हातभर भरला चुडाव गंगा, कपाळी कुंकवाचा टिडा. हातभर भरला चुडाव गंगा, कपाळी कुंकवाचा टिडा. पायी पैजनाचा साज, मले जनाची नाही लाज. मजा भरताराचा साजव माय, ये गंगा बारुला माय. मजा भरताराचा साजव माय, ये गंगा बारुला माय. गंगा तुझ्या का माळामंदी आव हळदयला गेली. गंगाच्या माळामंदी बाय हळदयला गेली, न बया पिवळी बाली झाली व माय, ये गंगा बारुला माय. गंगा पिवळी बाली झाली व माय, ये गंगा बारुला माय. गंगा माईच्या माळामंदी माय व अंजीर आले पाडा. गंगा माईच्या माळामंदी माय व अंजीर आले पाडा. गंगा मायेले निरोप धाडाव माय, ये गंगा बारुला माय. गंगा मायेले निरोप धाडाव माय, ये गंगा बारुला माय. आव मायेच्या मंदिरात, आव मायेच्या मंदिरात हाय व सोन्याची दिवनाल. मायेच्या मंदिरात हाय व सोन्याची दिवनाल, तिले मोतियाची वात. गंगा मायेच्या दरबारी दिवा जरते सारी रात व माय, ये गंगा बारुला माय. दिवा जळते सारी रात व माय, ये गंगा बारुला माय. गंगा माईच्या माळामंदी दया दुधाचं सारवण. गंगा माईच्या माळामंदी दया दुधाचं सारवण. आला बडिया भीवसन व माय, ये गंगा बारुला माय. आला बडिया भीवसन व माय, ये गंगा बारुला माय.
अलग टाक कागदात.
गंगा तुझ्या का माळामंदी, गंगा तुझ्या का माळामंदी हाय व हळदीचा वापा. गंगा माईच्या माळामंदी हाय व हळदीचा वापा. बायचा पडूला झालाय फिकाव माय, ये गंगा बारुला माय. तुझा पडूला झालाय फिकाव माय, ये गंगा बारुला माय. मजी बारुला नान यली लोट गेला सवगरा. बारुला नान यली लोट गेला सवगरा. बायच्या वलताचा मोगराव माय, ये गंगा बारुला माय. तुझ्या वलताचा मोगराव माय, ये गंगा बारुला माय. गंगा मोगऱ्याचे फुल मी कायची न पायलीत, मोगऱ्याचे फुल मी कावेची न पायलीत, हार गुपीन सावलीत व माय ये गंगा बारुला माय, हार गुपला सावलीत व माय ये गंगा बारुला माय. गंगा तुझ्या का माणामंदी गंगा पिकल इंद्रावन, माईच्या माणामंदी मायव पिकल इंद्रावन, मज खाऊशा झालं मन, किती साखर टाकली नाही गेलं या कडूपण व माय ये गंगा बारुला माय, नाही गेलं या कडूपण व माय ये गंगा बारुला माय. गंगा तुझी न माझी भेट, भेट झाली व बाजारात, तुझी न माझी भेट, भेट झाली व बाजारात, एक कापराची वडी गंगा मजा ये पदरात व माय ये बारुला माय, गंगा मजा ये पदरात व माय ये गंगा बारुला माय. तांदूळ टाकले सडाले, गहू टाकले दळाले, तांदूळ टाकले सडाले, गहू टाकले दळाले, माझा पिताई सवर गेला सैवर जोडाले व माय ये गंगा बारुला माय.
गेला सैवर जोडाले व माय गंगा बारूला माय.
गंगा तुझ्या का गावायता नाही भेटली कोणाले, तुझ्या का गावायता नाही भेटली कोणाले, जातो गंगाच्या गावाले नो भाव मनाचा सांगाले व माय ये गंगा बारुला माय, भाव मनाचा सांगाले व माय ये गंगा बारुला माय. गंगा माईले घेतला शालू, ह्याव शालूले नाही दशा, गंगा माईले घेतलाय शालू, बायच्या शालूले नाही दशा, ह्या का भिवसन दादानो बहिणी समजवल्या कशा व माय ये गंगा बारुला माय, बहिणी समजवल्या कशा व माय ये गंगा बारुला माय. गंगा धुरडा उडला पोत राजाच्या गाडीचा, धुरडा उडला पोत राजाच्या गाडीचा, शेवजरीचा उडते माझ्या गंगाच्या साडीचा.